नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आपण चालू घडामोडीवरती एकूण 20 प्रश्न या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासोबतच त्या प्रश्नाच्या रिलेटेड काही महत्त्वाचे जर पॉईंट असतील ते सुद्धा मी तुम्हाला इथे सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, नेपाळचे भारतातील राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? याचं करेक्ट आन्सर आहे पर्याय क्रमांक सी, डॉक्टर शंकर प्रसाद शर्मा. आता नेपाळ इथे शब्द आहे तर नेपाळची राजधानी आहे काठमांडू आणि नेपाळमध्ये एकूण 7 राज्य आणि 77 जिल्हे आहेत. पुढचा प्रश्न क्रमांक दुसरा, कोणत्या शहरात 200 एकरावर AI city उभारण्यात येणार आहे? याचं आन्सर आहे पर्याय क्रमांक बी, हैदराबाद या शहरामध्ये AI city उभारण्यात येणार आहे. आता हैदराबादला मोत्याचे शहर म्हणून सुद्धा ओळखले जाते. तसेच हैदराबाद हे तेलंगणाची राजधानी सुद्धा आहे. 2014 पूर्वी आंध्र प्रदेश राज्याचा भाग म्हणून हैदराबादला ओळखले जाते, परंतु 2014 मध्ये तेलंगणा हा जो राज्य आहे ते स्वतंत्र होऊन हैदराबाद ही त्याची राजधानी बनली आहे. आणि यानंतरचा प्रश्न क्रमांक तिसरा, कोणत्या राज्याने आंबेडकर स्कॉलरशिप योजना सुरू केली आहे किंवा आंबेडकर स्कॉलरशिप योजना ही कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर आन्सर आहे पर्याय क्रमांक डी, नवी दिल्ली. नवी दिल्लीला भारताची राजधानी म्हणून ओळखले जाते. यानंतरचा प्रश्न क्रमांक चौथा, वर्ल्ड मलेरिया रिपोर्ट 2024 कोणी जारी केला आहे? तर वर्ल्ड मलेरिया रिपोर्ट 2024चा जो आहे तो WHO म्हणजेच वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन्स, त्यालाच मराठीत जागतिक आरोग्य संघटना असे सुद्धा म्हणतात. आणि आता WHO याची जी स्थापना आहे ती 7 एप्रिल 1948 रोजी झाली आहे आणि याचे मुख्यालय स्वित्झर्लंडमधील जिनिव्हा या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पाचवा, खालीलपैकी कोणाची संयुक्त राष्ट्राच्या इंटरनल जस्टिस काउन्सिलच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे? आन्सर आहे पर्याय क्रमांक बी, न्यायमूर्ती मदन बी लोकूर हे सध्या इंटरनल जस्टिस काउन्सिलच्या अध्यक्षपदी यांची निवड झालेली आहे.
यापुढचा प्रश्न क्रमांक 6वा, आंध्र प्रदेश राज्यातील अमरावतीच्या विकासासाठी वर्ल्ड बँकने किती मिलियन डॉलर्स कर्ज मंजूर केलेले आहे? आन्सर आहे पर्याय क्रमांक ए, 800 मिलियन डॉलर कर्ज मंजूर केलेले आहे. अमरावती हे आंध्र प्रदेश राज्याची राजधानी आहे. त्यासोबतच वर्ल्ड बँक म्हणजे काय, तर वर्ल्ड बँकला जागतिक बँक असे म्हणून सुद्धा संबोधले जाते. त्याचे मुख्यालय आहे वॉशिंग्टन या ठिकाणी आणि सध्याचे CEO जे आहेत ते आहेत अजय बंगा, जे 14वे अध्यक्ष आहेत वर्ल्ड बँकचे. यानंतरचा प्रश्न क्रमांक 7वा, निलगिरी आणि सुरत या दोन युद्धनौका भारतीय नौदलात सामील झाल्या आहेत, तर त्या कोणत्या कंपनीने बनवल्या आहेत? तर आन्सर आहे पर्याय क्रमांक D, Mazagon Dock Shipbuilders Limited या कंपनीने बनवलेल्या आहेत दोन युद्धनौका. त्याचं नाव काय आहे? निलगिरी आणि सुरत. पुढचा प्रश्न क्रमांक 8वा, देशात सध्या किती रामसर स्थळे आहेत? तर एकूण पर्याय क्रमांक ए 89, 89 एवढे रामसर स्थळं भारतामध्ये आहेत. आता या रामसर स्थळाबद्दल काही महत्त्वाचे पॉईंट आहेत जे परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत, ते सुद्धा आपण इथे क्लिअर करून घेऊया. भारतात आणखी 4 नवीन रामसर ठिकाणांचा समावेश झालेला आहे, ते कोणते पाहूयात. पहिले आहे सक्करकोटई पक्षी अभयारण्य जे तमिळनाडूमध्ये आहे आणि आणखीन एक तमिळनाडूमध्ये आहेत अभयारण्य थेरथंगल पक्षी अभयारण्य. त्यानंतरचे तिसऱ्या क्रमांकाचे आहे खेचोपल्ली वेटलँड जे सिक्कीम या राज्यामध्ये आहे आणि चौथ्या क्रमांकाचे आहे उधवा तलाव जे झारखंड या राज्यामध्ये आहे. तर असे हे एकूण 4 ठिकाणं आहेत ज्यांचा रामसर ठिकाणांचा यादीमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. आता सिक्कीम आणि झारखंड हे दोन राज्य असे आहेत जे पहिल्यांदाच यामध्ये समाविष्ट झालेले आहेत. पुढचा आहे आपला भारतात आता एकूण 89 रामसर स्थळे आहेत. आणि जागतिक पाणथळ दिवस कधी साजरा केला जातो? तो 2 फेब्रुवारी रोजी. आणि आशियातील सर्वात जास्त रामसर स्थळे कोठे आहेत? तर भारतात आहेत. जगात नाही विचारलं तर पूर्ण आशिया खंडात विचारलेलं आहे. आशिया खंडामध्ये भारताचा क्रमांक हा पहिल्या क्रमांकावरती आहे. आणि जगात जर बघितलं तर जगामध्ये रामसर यादीमध्ये भारताचा तिसरा क्रमांक आहे. जगामध्ये तिसरा क्रमांक आणि आशिया खंडामध्ये पहिला क्रमांक. जमलिंग होऊ नका, दोन्हीही वेगवेगळे आहेत.
आता जगामध्ये तिसऱ्या क्रमांकावर भारत आहे, तर पहिल्या क्रमांकावरती आहे UK, ज्यामध्ये 176 रामसर स्थळे आहेत. दुसऱ्या क्रमांकावर आहे मेक्सिको, जिथे 144 रामसर स्थळे आहेत आणि तिसऱ्या क्रमांकावर आहे भारत, जिथे 89 रामसर स्थळे आहेत. भारताचे पहिले रामसर स्थळ कोणते आहेत? तर 1981 साली समाविष्ट झाले आहेत. ते कोणते आहेत? तर एकूण 2 आहेत. ओडिसा राज्यामधील चिल्का सरोवर आणि राजस्थानमधील केवलादेवी राष्ट्रीय उद्यान हे 2 रामसर स्थळे आहेत ज्यांचा समाविष्ट 1981 मध्ये यादीमध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत. भारतातील सर्वात मोठे रामसर स्थळे कोणते आहेत? मग बंगालमधील सुंदरबन आणि सर्वात लहान जर विचारलं तर हिमाचल प्रदेशमधील रेणुका हे सर्वात लहान रामसर स्थळे आहेत. मग आपल्या महाराष्ट्रामध्ये एकूण किती रामसर स्थळे आहेत? तर 3 आहेत. ते कोणते पाहूया. एक नांदूर मधमेश्वर पक्षी अभयारण्य, जे 2019 मध्ये समाविष्ट करण्यात आले. दुसऱ्या क्रमांकावर आहे लोणार सरोवर, जे 2020 मध्ये समाविष्ट करण्यात आले आणि तिसऱ्या क्रमांकावर आहे ठाणे खाडी, ते सुद्धा 2022 मध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत. तर एकूण असे किती 3 रामसर स्थळे आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये. पुढच्या आपल्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 9, 23 डिसेंबर रोजी कोणत्या माजी पंतप्रधानांच्या राष्ट्रीय किसान दिन साजरा करण्यात आला? तर याचा आन्सर आहे पर्याय क्रमांक डी, चौधरी चरण सिंह यांच्या स्मरणार्थ राष्ट्रीय किसान दिन साजरा केला जातो. आता याच्याच रिलेटेड काही महत्त्वाचे पॉइंट आपण बघूयात. तर चौधरी चरण सिंह हे भारताचे 5वे पंतप्रधान होते आणि त्यांचा जन्म 23 डिसेंबर 1902 मध्ये झालेला आहे. तर त्यांचा जन्मदिवस हा असतो 23 डिसेंबर, त्यामुळे 23 डिसेंबरला राष्ट्रीय किसान दिन म्हणून साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 10, भारतीय क्रिकेट नियामक महामंडळाकडून वर्षातील सर्वोत्तम भारतीय खेळाडू महिला म्हणून कोणाला पुरस्कारित करण्यात आले आहे? आन्सर आहे पर्याय क्रमांक 1, स्मृती मानधना. या ज्या आहेत त्या भारतीय क्रिकेट नियामक महामंडळाकडून वर्षातील सर्वोत्तम भारतीय खेळाडू महिला आहेत ज्यांना पुरस्कारित करण्यात आलेले आहेत. आता स्मृती मानधना कोण आहेत? तर त्या आपल्या भारताच्या क्रिकेट टीमच्या उपकर्णधार आहेत.
प्रश्न क्रमांक 11वा, क्रिस्टन फ्रोस्टा डोटीर यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी निवड झालेली आहे? तर आईसलँडचे पंतप्रधान आहेत फ्रोस्टा डोटीर. प्रश्न क्रमांक 12वा, कोणत्या राज्य सरकारने संजीवनी योजना सुरू केलेली आहे? तर आन्सर आहे नवी दिल्ली. पर्याय क्रमांक डी या राज्याने संजीवनी योजना सुरू केलेली आहे. प्रश्न 13वा, ICC champion trophy 2025 कोणत्या देशात आयोजित करण्यात येणार आहे? तर दोन देश आहेत, पर्याय क्रमांक बी पाकिस्तान आणि UAE या दोन देशांमध्ये ICC champion trophy 2025 आयोजित करण्यात आलेले आहे. आता पाकिस्तानचे पंतप्रधान आहेत शहबाज शरीफ आणि UAEचे पंतप्रधान आहेत मोहम्मद बिन रशीद. प्रश्न 14वा, नवी दिल्ली राज्य सरकारने संजीवनी योजनेअंतर्गत किती वर्षावरील नागरिकांना दवाखाना मोफत उपचार देणार आहे? आन्सर आहे पर्याय 1, 60 वर्षावरील नागरिकांना संजीवनी योजनेमार्फत फ्रीमध्ये उपचार देण्यात येणार आहे. प्रश्न क्रमांक 15वा, पहिला जागतिक ध्यान दिवस कधी साजरा करण्यात आला? तर आन्सर आहे पर्याय क्रमांक सी, 21 डिसेंबर रोजी पहिला जागतिक ध्यान दिवस साजरा करण्यात आलेला आहे. आणि ही जी घोषणा आहे ती संयुक्त राष्ट्राने दिलेली आहे आणि याचा उद्देश काय आहे तर जागतिक आरोग्य आणि जागतिक कल्याणासाठी. पुढचा प्रश्न क्रमांक 16वा, बेनेगल यांचे निधन झाले आहे तर ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर आन्सर आहे पर्याय क्रमांक ए, कला या क्षेत्राशी संबंधित आहे. श्याम बेनेगल यांचे आता नुकतेच निधन झालेले आहेत. पुढचा 17वा प्रश्न, यंदाच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त कोणत्या देशाचे राष्ट्रपती प्रमुख पाहुणे म्हणून आले होते? तर यंदाच्या 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिनी आपल्या देशामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून इंडोनेशियाचे राष्ट्रपती कोण? प्रबोवो सुबियांतो हे प्रमुख पाहुणे म्हणून आले होते. 18वा प्रश्न, विश्व पॅरा ॲथलेटिक्स अजिंक्यपद 2025 स्पर्धेचे आयोजन कोठे करण्यात येणार आहे? पर्याय बी, भारत या देशामध्ये. प्रश्न क्रमांक 19वा, जंगलामध्ये लागलेल्या वणव्यामुळे चर्चेत असलेली लॉस एंजलिस शहर हे अमेरिकेच्या कोणत्या राज्यामध्ये आहे? तर आन्सर आहे पर्याय क्रमांक डी, कॅलिफोर्निया या राज्यामध्ये आहे. आणि हे जे शहर आहे त्या शहराला हॉलिवूड सिटी म्हणून सुद्धा ओळखले जाते.
यानंतरचा आपला शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 20वा, जगातील सर्वात शक्तिशाली हायड्रोजन ट्रेन कोणत्या देशाने विकसित केलेली आहे? आन्सर आहे पर्याय क्रमांक 1, भारत या देशाने. तर या प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये एकूण 20 प्रश्न पाहिलेले आहेत. तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर अशाच व्हिडिओसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करून घ्या.